आज आपण नारळी पौर्णिमेनिमित्त अगदी मऊसूत रसरशीत नारळी भात सोप्या पद्धतीने आणि फक्त दहा मिनिटात कसा बनवायचा ते पाहणार आहोत. या पद्धतीने जर हा भात बनवला तर हा चिकट किंवा फडफडीत होणार नाही आणि खायला पण खूप स्वादिष्ट बनेल. नमस्कार, मी वर्षा आणि varsha's cakes and artsy तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण नारळी भात बनवतोय तर त्यासाठी साहित्य पाहूयात. मी इथे नारळाचं दूध घेतलेलं आहे, घरीच बनवलेलं आहे. तर थोडेसे खडे मसाले घालूयात. तर तीन विलायची घेतलेले आहेत, तीन लवंग आणि दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, काही केशर दुधामध्ये भिजवून घेतलेले आहेत आणि थोडंसं जायफळ आपल्याला लागणार आहे, वेलची पावडर लागणार आहे, थोडंसं नारळाचं चव घेतलेला आहे पाव वाटी, अर्धी वाटी दु गूळ घेतलेला आहे आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. नारळी भात तयार करण्यासाठी मी इथे अर्धा वाटी लांब दाण्याचा बासमती तांदूळ घेतलेला आहे. हा आपल्याला चांगला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कारण तांदूळ जर व्यवस्थित धुतला नाही तर तांदळावर असलेले स्टार्च निघत नाही आणि त्यामुळे भात हा चिकट होऊ शकतो. आता या तांदळामध्ये आपल्याला पाणी बिलकुल ठेवायचं नाही, सगळं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे आणि असाच हा तांदूळ साईडला ठेवून देऊया. आणि या तांदळाला आता फोडणी देण्यासाठी आपण कढई ठेवू. हा भात मी कढईमध्ये बनवत आहे. तर कढई गरम झालेली आहे, दोन चमचे तूप घालूया. तूप घातल्यामुळे भात मोकळा मोकळा होतो आणि तुपाची चव या भातामध्ये छान लागते. आता लवंग, दालचिनी हे आपल्याला हलकेसे परतून घ्यायचे आहेत आणि आणि असे अख्खे विलायची घातली की भाताला छान टेस्ट येते. आता लगेचच आपण जो सुकामेवा घेतलेला आहे तो घालून घेऊया. असे सुकामेवा थोडा हा मिनिटभर परतला की चांगला खमंग आणि क्रंची बनतो आणि त्यामुळे भात खाताना छान लागतो. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुकामेवा वापरू शकता. आता ना जो नारळाचा चव घेतला होता तोही थोडासा एक मिनिटभर आपण परतून घेऊया, त्यामुळे छान भाताला चव येते. आता नारळाचा चव बऱ्यापैकी परतला आहे. आता आपण जो धुवून ठेवलेला तांदूळ आहे तोही लगेच घालून घेऊया आणि हा तांदूळसुद्धा आपल्याला तुपावर चांगला परतून घ्यायचा आहे. तांदूळ तुपावर चांगले परतले की आपला तयार होणारा भात हा चांगला खमंग बनतो आणि भाताचा प्रत्येक दाणा हा मोकळा सुटसुटीत होतो. त्यामुळे असाच कोणताही पुलाव करताना किंवा असा भात करताना हा तांदूळ तुपावर एक मिनिटभर असा परतून घ्यायचा, त्यामुळे तयार होणारा भात हा चिकट किंवा चिवट होत नाही. इथे तांदूळ परतताना सुद्धा हलक्या हाताने परतायचे, म्हणजे तांदूळ आपले तुटणार नाहीत. आता तांदूळ शिजवण्यासाठी नारळाचे दूध घालूया. मी इथे अर्धा वाटी तांदूळ घेतला आहे, तर तांदळाच्या डबल म्हणजे एक वाटी नारळाचे दूध घालायचे आहे. पण हे दूधसुद्धा मी गरम करून घेतलं आहे. तर तुमच्याकडे दूध जर नसेल तर दुधाऐवजी तुम्ही गरम पाणीसुद्धा घालू शकता. पण असं कढईमध्ये जेव्हा आपण भात शिजवतो त्यावेळेस पाण्याचं प्रमाण हे तांदळाच्या तीन पट लागतं. नंतर आपण तांदळाला लागेल असं पाणी घालून घेऊया. आता इथं चिमूटभर मीठ पण घालून घेतलेलं आहे. मिठामुळे गोडाच्या पदार्थातील चव ही बॅलन्स होते. आणि आता चांगली तांदळाला उकळी पण आलेली आहे. आता तांदूळ चांगला मऊ शिजण्यासाठी आपण त्याच्यावर पाच मिनिटसाठी झाकण ठेवूया.
तर आता बघा पाच मिनिट झालेले आहेत. आता इथं आपण चेक करू शकतो की आपला तांदूळ हा कितपत शिजला आहे. या उलटण्यानेच आपण हलक्या हाताने चांगलं हा भात हलवून घेऊ. तर आता इथे कढईमध्ये थोडंसं पाणी पण शिल्लक आहे आणि आपला हा भात शिजलासुद्धा नाही. तर आपण दोन मिनिटांसाठी परत झाकण ठेवून देऊ. तर आता दोन मिनिट झालेली आहेत, भाताला चांगली वाफ आलेली आहे. तर आता भात पण आपला आपण हलवून घेऊया थोडासा. भात चांगला सुटसुटीत झालेला आहे, मोकळा झालेला आहे. पण इथे थोडंसं चेक केल्यानंतर भाताचं शीत जे आहे ते थोडंसं कच्चं आहे. तर इथे थोडे आपल्याला पाण्याची गरज आहे. तर इथे मी थोडंसं पाव वाटी पाणी इथं घालत आहे, कारण असं पाणी आपल्याला लागेल तसंच घालायचं, कारण पाण्याचं प्रमाण जरी भातामध्ये जास्त झालं तरीसुद्धा भात चिकट होतो किंवा चिवट होतो आणि भात खाण्याची बिलकुल इच्छा होत नाही. तर आता दोन मिनिटांसाठी आपल्याला चांगली वाफ आणून द्यायची आहे. आता इथे दोन मिनिट झालेले आहेत. आता इथे आपण चेक करूया. बघा चांगलं भाताचं शीत जे आहे ते चांगलं मऊ शिजलेलं आहे आणि आपला भात चांगला मऊसूत असा रसरशीत आणि असा मोकळा मोकळा चांगला सुटसुटीत झालेला आहे. गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे. आता इथे आपण गूळ घालून घेऊया. जेवढा आपण तांदूळ घेतलेला आहे तेवढाच आपल्याला गूळ पण घ्यायचा आहे. इथे मी अर्धा वाटी तांदूळ घेतले होते, तर आता अर्धा वाटीच गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. वेलची पूड घातलेली आहे थोडीशी आणि गुळाचा पदार्थ आला की तिथं जायफळ हे येतं की जायफळाची टेस्ट ही गुळाच्या पदार्थामध्ये छान लागते, म्हणून थोडंसं जायफळ घालूया. आता इथे केशर मी दोन चमचे दुधामध्ये भिजत घातले होते, तेही घालून घेऊया. केशर घातल्यामुळे आपल्या भाताला छान कलर येतो आणि चवसुद्धा छान लागते. तर इथे तुमच्याकडे केशर नसेल तर तुम्ही केशरी कलर जो असतो फूड कलर तोही थोडासा घालू शकता. तर आता मी गॅस सुरू केलेला आहे. आता थोडंसं आपण मिनिटभर आपण हे थोडंसं परतून घेऊया आणि गुळाला जसं उष्णता मिळेल तसं गुळाला पाणी सुटायला लागतं आणि असं हलक्या हातानेच आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि परत थोडंसं दोन मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. फक्त त्याला एक वाफ येऊन द्यायची आहे. आता बघा मी झाकण काढलेलं आहे. आपल्या या भाताला चांगली वाफ आलेली आहे. भातामध्ये आपण जो गूळ घातलेला होता तो पूर्णपणे भातामध्ये एकजीव झालेला आहे. आणि इथे आपण गॅस बंद करायचा, जास्त ओव्हरकुक आपल्याला हा भात करायचा नाही आणि अगदी दोन मिनिटांसाठी आपल्याला ह्या गॅस बंद करून आपल्याला झाकण ठेवायचं आहे. ते दोन मिनिटांमध्येच आपला भात चांगला असा मोकळा मोकळा होतो. बघा इथे तुम्ही बघू शकताय की भात आपला चांगला पूर्ण शिजलेला आहे, चांगला मोकळा मोकळा झालेला आहे, सुटसुटीत झालेला आहे आणि रसरशीत सुद्धा झालेला आहे. तर इथे बघा भाताचा कलर सुद्धा तुम्ही बघू शकता की किती छान कलर आलेला आहे. भाताचं शीत सुद्धा अखंड आहे. आपला हा नारळी भात अजिबात चिकट किंवा चिवट झालेला नाही. तर आता एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेला आहे. थोडंसं भाताला सजवण्यासाठी मी पिस्त्याचे काप पण घालून घेतलेले आहेत. इथे तुम्ही बघू शकता की भाताचा कलर, भाताचं टेक्स्चर किती छान झालेलं आहे आणि असा भात जर आपण खाल्ला तरी पोट भरेल पण मन भरणार नाही.
अशी ह्या भाताची चव आहे. अगदी मऊसूत, रसरशीत आणि तोंडाला पाणी सुटेल असा आपला नारळी भात खाण्यासाठी तयार आहे. तर या नारळी पौर्णिमेला तुम्ही सुद्धा या पद्धतीने हा नारळी भात नक्की ट्राय करा. आपल्या या नारळी भाताची चव सर्वांना आवडेल अशीच आहे. तर चला तर मग हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूयात पुढच्या नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.